नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी आठ नगर होतं तिथं एक शेतकरी होता त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं श्रावण मास झाला आहे नागपंचमीचा दिवस आहे शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागाची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला लवकरच ती मेली काही वेळानं नागीन आली आपलं वारूळ पाहू लागली तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लही नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला तसं तिच्या मनात आलं ह्याच्या नांगरानं माझी पिल्ल मिली तो रोज मनात ठेवला करावा असं मनात आलं तर शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला त्याबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दोनश करावा म्हणून निघाली ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली तो त्या घरी बाईन ना पाटावर नाग नागी नऊ नागपूळ काढली आहे त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाने लह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे तो ही नागिन तिथं पोहोचली पूजा पाहून संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदाने लोळली इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटवून चाललीच आहे इतक्यात नागिन उभी राहिली तिला म्हणू लागली बाई बाई तू कोण आहेस तुझा आईबाब कुठे आहे इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली बाई विचारी भिवू लागले नागिन म्हणाली भिवू नको घाबरू नको विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे तिनं आपली सर्व हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे आपलं वृत्त पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे चांगलं नाही असं म्हणून वाईट वाटलं तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तिनं तिला अमृत दिलं ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं सगळी माणसं जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली तेव्हा बापानं विचारलं हे व्रत कसं करावं मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं नागपंचमीच्या दिवशी जमीन खाणू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेली खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी तात परिया। किती ही सुखळ संपूर्ण तात्पर्य कितीही दुष्ट तात्पर्य कितीही दुष्ट प्राणी असता आणि त्याची जर आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्यापासून राहणार नाही